अकोला शहरातील राजराजेश्वर सेतू कठड्यांशिवाय धोक्याचा झुलता पूल ठरत असून अपघातांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहेत. वर्षभरापूर्वी घडलेली चिमुकल्याची हृदयद्रावक घटना विसरायच्या आतच आणखी घटना घडण्याची शक्यता, प्रशासन मात्र अद्याप निष्क्रिय. अकोला शहराच्या मध्यवर्ती असलेला राजराजेश्वर सेतू सध्या नागरिकांसाठी धोक्याचे प्रतीक ठरत आहे, कारण या सेतूवर कोणतेही कठडे नाहीत. परिणामी विशेषतः रात्रीच्या वेळी अपघातांची संख्या झपाट्याने वाढली आहे. या पुलावरून दररोज हजारो वाहने धावत असताना वाहन चालकांना रस्त्याच्या बाजूच कुठे संपतंय याचं भान राहत नाही. मागील वर्षी याच पुलावरून एक अवघ्या चार वर्षाचा चिमुकला नदीपात्रात पडून मृत्युमुखी पडला होता. या घटनेने संपूर्ण अकोला हादरले, पण त्या भीषण अनुभवातूनही प्रशासनाने काही शिकलेले नाही, हे दुर्दैव आहे. राजराजेश्वर सेतूची निर्मिती शहरातील वाहतूक भार कमी करण्यासाठी करण्यात आली. मुख्य रस्त्यांवरील ताण सुसह्य करण्यासाठी पूल उपयुक्त ठरतो आहे, पण सुरक्षिततेच्या तुटलेल्या साखळीमुळे तोच पूल आता जीवघेणा ठरतोय. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून अनेक वेळा लेखी आणि तोंडी मागण्या करण्यात आल्या, मात्र प्रशासनाकडून अजूनही कठडे बसवण्यासंदर्भात कोणतीही ठोस कृती झालेली नाही. नागरिकांचा स्पष्ट इशारा आहे, जर तातडीने कठडे बसवले गेले नाही तर याचे गंभीर परिणाम प्रशासनालाच भोगावे लागतील. आता वेळ आली आहे की प्रशासन झोपेतून उठावं आणि धोक्याचा पूल पुन्हा सुरक्षिततेचा पूल व्हावा यासाठी त्वरित पावले उचलावीत.